सर.
नमस्कार.
सर, आपण दहा दिवसापूर्वीच आपल्या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून अंदाज दिलेला होता की दिवाळीमध्ये पाऊस फटाके फोडणार यंदा,
बरोबर.
आणि त्याचप्रमाणे तुम्ही सांगितल्याप्रमाणेच तशी पावसाळी स्थिती निर्माण झाली आणि दररोजच दुपारनंतर नांदेड, परभणी, हिंगोली या जिल्ह्यामध्ये पाऊस पडत आहे सर.
बरोबर आहे.
मग हे पावसाळी वातावरण किती दिवस राहणार सर?
हे पावसाळी वातावरण साधारण एक तारखेपर्यंत राहील आणि आता इथून पुढे उद्यापासून पावसाचं प्रमाण वाढेल. दोन्ही समुद्रामध्ये सध्या कमी दाबाचे क्षेत्र आहेत. एक अरबी समुद्रात डिप्रेशन, तर दुसरं डिप्रेशन देखील तयार होण्याची शक्यता बंगालच्या उपसागरामध्ये आहे आणि साधारण एकोणतीस तीसला हे दोन्ही डिप्रेशन महाराष्ट्रावर असणार आहेत आणि नंतर साधारण तीस एकतीस तारखेला ते पुन्हा विभागले जातील.
हम्म.
एक पूर्व भारताकडे जाईल आणि एक अरबी समुद्रात सरकेल आणि नंतर मग एक तारखेपासून पावसाचं प्रमाण महाराष्ट्रातलं कमी व्हायला लागेल. साधारण एक दोन दिवस थोडं काही भागात वातावरण राहील पुढे दोन आणि तीन तारखेला आणि चार पाच तारखेनंतर पूर्णपणे महाराष्ट्रातला पाऊस उघडलेला असेल. रब्बी पेरणी तेव्हा शेतकरी करू शकतात जिरायत खरं करताना,
बरं बरं
कारण बागायत क्षेत्र हे शेतकऱ्याच्या सोयीने तो पेरत असतो, परंतु जिरायत क्षेत्राला पावसाशिवाय तो पेरू शकत नाही.
बरोबर. बर
त्यामुळे शेतकऱ्यांना ही एक संधी आहे. परंतु आता शेतकऱ्यांना कशी असते, घाई झालेली असते आणि काही विभागात पाऊस उघडतो, काही ठिकाणी नाही उघडत. पण ज्या ठिकाणी पाऊस उघडला अशी खात्री आमच्या शेती माझी प्रयोगशाळा चॅनलच्या माध्यमातून अपडेटमध्ये आम्ही जे दररोज देत असतो त्यामध्ये त्यांनी बघावं की जेणेकरून मग त्यांना कळेल की कोणत्या भागामध्ये पाऊस उघडणार आहे, तर त्या भागात पेरण्या होऊ शकतात.
हो, बरोबर.
आणि हा शेवटचा पाऊस आहे, शेवटचा फेज आहे. यानंतर या वर्षीचा पावसाळा संपेल अशी अपेक्षा आहे आणि नंतर थंडीला सुरुवात होईल.
बरं, एकंदरीत थंडीला किती तारखेपासून सुरुवात होणार सर?
पाच तारखेनंतर साधारण थंडी जाणवायला लागेल आणि सात तारखेला आपल्याला सकाळी जवळपास सतरा अंश सेल्सिअसपर्यंत थंडी येईल.
बरं बरं, जास्त थंडी मग यंदा राहणार.
यावर्षी लानिना कंडिशन आहे आणि बरेच घटक त्याला पॉझिटिव्ह आहेत, त्याच्यामुळे थंडी जास्त राहील यावर्षी सरासरीपेक्षा.
बरं बरं सर, ओके ओके, धन्यवाद सर, छान माहिती दिली सर.
हो, धन्यवाद धन्यवाद.
ओके, धन्यवाद.